मी तुमची आवडती कोच स्नेहल. पण आज कोणती हेल्थ टिप्स तुम्हाला देणार नाही, तर आज एक छानशी स्टोरी तुम्हाला ऐकवणार आहे. स्टोरी अशी आहे, दोघं पती पत्नी असतात आणि ते रात्री एका लग्नाच्या कार्यक्रमावरून घरी चाललेले असतात. त्या लग्नामध्ये त्यांना एक ब्लँकेट गिफ्ट दिलेलं असतं आणि सुंदरसं लुसलुशीत असं ब्लँकेट ते असतं. आणि जात असताना एका रस्त्यावर पती गाडी बाजूला घेतो. पत्नी म्हणते, आता एवढ्या रात्री तुम्हाला काय घ्यायचंय, बाजारपेठ तर बंद झाली. पण पती म्हणतो, तिकडे बघ एक आजोबा आहेत आणि त्यांना ते ब्लँकेट आपण त्या आजोबांना गिफ्ट करू. अं, तर ती पत्नी म्हणते, कशाला? तर तो म्हणतो, नाही, आपल्याकडे ब्लँकेट ऑलरेडी आहे, आपण त्यांना देऊन टाकूया. तरी देखील पत्नी ऐकत नाही आणि म्हणते, हे लोक तुम्हाला माहित नाही कसे असतात, हे ब्लँकेट विकून तो दारू पेईल. तर ते पती म्हणतो, तरीही तो तिचं ऐकत नाही आणि जाऊन त्या आजोबांना ते ब्लँकेट देऊन टाकतो. तीन चार दिवसानंतर पुन्हा ते त्याच रस्त्याने जात असतात. पत्नी म्हणते, बघूयात ते ब्लँकेट ते बाबा वापरतात का. पण जेव्हा ते गाडीतून उतरतात आणि बघतात तर त्या बाबांच्या अंगावर त्यांचं जे जुनं चादर किंवा जी ब्लँकेट त्यांनी घेतलेली असते तेच असते. हे सगळं बघून पत्नी भडकते आणि नवऱ्याला म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं हे लोक असेच असतात. पण तरी पती शांत असतो आणि त्या बाबांना विचारतो की बाबा तुम्ही ते ब्लँकेट कुठं कुठं ठेवलं, कुठं कुणाला दिलं का तुम्ही? त्यावेळेस बाबा शांतपणे उत्तर देतात, उत्तरही नाही देत, तर ते फक्त हात करतात आणि म्हणतात, रस्त्यापलीकडे असणारी ती वयस्कर महिला पहा. आणि ती वयस्कर महिला अपंग असते आणि तो तो वयस्कर व्यक्ती त्यांना सांगते, ही अपंग आहे, हिच्या अंगावरचे जे कपडे होते ते पूर्णपणे फाटलेले होते, बरेच लोक तिच्याकडे येता जाताना वाईट नजरेने देखील पाहायचे आणि त्यामुळं माझ्याकडे हे एक ब्लँकेट, माझ्याकडे ही फाटलेली का होईना पण चादर होती, तिच्याकडे काहीच नसल्यामुळं हे ब्लँकेट तुम्ही दिलेलं ब्लँकेट मी तिला देऊन टाकलं. यावर पत्नी दोन मिनिटं शांत बसते आणि नंतर रडत रडत नवऱ्याची माफी मागते आणि म्हणते की उद्याच आपण बाबांना एक नवीन ब्लँकेट देऊ, माझं चुकलं, मला माफ करा. आता या छोट्याशा स्टोरीवरून आपण आपण काय सीख घेऊ शकतो? एक म्हणजे जर देवाने तुम्हाला देणाऱ्यांमध्ये ठेवलं आहे तर आपण देवाचे आभार मानले पाहिजे, कारण घेण्यापेक्षा जी घेण्यापेक्षा जास्त धन्यता देण्यात असते. Thank you.